कोरेगाव तालुक्यामधील पिंपरी गावातील बाळोबाचा डोंगरावरील ओगळीमध्ये खेळत असलेल्या संकेत संतोष मदने या 5 वर्षाच्या चिमुकल्यावर तरसाने अचानक हल्ला केला होता. याच डोंगरावर तरसाने बालकाला रक्तबंबाळ केले. त्याचा जीव वाचवण्यासाठी तरसाबरोबर दोन हात करून संतोष मदने यांनी आपल्या चिमुकल्याचा जीव वाचवला. संकेत मदने यांच्यावर सातारा जिल्हा शासकीय रुग्णालयातील अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. रहिमतपूरचे वनपाल दीपक गायकवाड यांनी रुग्णालयात जाऊन जखमी संकेतच्या प्रकृतीची माहिती घेतली. कोरेगावचे वनपरिक्षेत्र अधिकारी नितीन आटपाडकर यांच्या सूचनेनुसार वनपाल दीपक गायकवाड, वनरक्षक संतोष काळे, किशोर ढाणे व वनमजूर अविनाश माळवे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी करून पंचनामा केला आहे. मदने कुटुंबीय व विष्णुदास कनसे यांनी वनविभागाच्या अधिकाऱ्यांकडे जखमी बालकाच्या कुटुंबियांना तात्काळ आर्थिक मदत मिळावी व प्राण्यांचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे.
मी दीपक गायकवाड, वनपाल रहिमतपूर, वन विभाग सातारा. काल दिनांक 28 सप्टेंबर 2024 रोजी रात्री 4, 4:30 ते 5 वाजण्याच्या दरम्यान पिंपरी येथील बोराडे वस्तीच्या वरील बाजूस लहान मुलावर संकेत संतोष मदने या लहान मुलावर वन्यप्राणी तरसाने हल्ला केल्याचे समजले. त्यावेळेस त्याला उपचारासाठी सातारा येथील जिल्हा शल्य चिकित्सक येथे नेल्याचे समजल्यावरून जागेवर सातारा येथील जिल्हा शल्य चिकित्सक हॉस्पिटलमध्ये जाऊन त्याची विचारपूस केली, डॉक्टरांशी चर्चा केली. आज रोजी म्हणजे आज सकाळी बोराडे वस्ती येथे, पिंपरी येथील बोराडे वस्ती येथे जाऊन घटनास्थळाची पाहणी केली. लोकांची वन्यप्राणी बंदोबस्त करण्याची मागणी आहे, त्याबाबत मी वरिष्ठांशी चर्चा आणि माझ्या रिपोर्टमध्ये ते लिहिणारच आहे.
मी विष्णुदास माधवराव कनसे, पिंपरी, राहणार पिंपरी, तालुका कोरेगाव. काल 28/9/2024 रोजी आमच्या बालसिद्ध डोंगरामध्ये बोटरे वस्ती आहे. त्या बोटरे वस्ती शेजारीच जनावरे चारण्यासाठी गेलेला संतोषदाजी मदने यांचा मुलगा संकेत संतोष मदने, वय वर्ष 5, याच्यावर काल तरसाने ते हल्ला केलेला आहे. त्यामध्ये तो गंभीर स्वरूपाचा जखमी झालेला आहे. त्याला साताराला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेला आहे. यापूर्वीही इथं हे तरसाचं आणि अस्वल हे ह्या भागामध्ये वावरताना आम्हाला वारंवार दिसलेले आहेत. पण लहान मुलांच्यावर जास्त अटॅक करण्याचा यांचा आणि शेळी, लहान जनावरं यांच्यावरती हल्ला करतो जास्त. आमच्या शेजारीच इथं जयपूर आणि पिंपरी हद्द आहे. त्यामध्ये जयपूरमध्ये फॉरेस्टचा डोंगर आहे आणि त्यामध्ये त्यांना राहण्याची सोय होत असल्यामुळे ते इथं वारंवार इथं त्याचा उपद्रव जाणवत आहे. आणि इथं संपूर्ण शेती ही बागायत आहे.
या डोंगरालगतच एक बोडरी वस्ती आहे, ती जवळजवळ 40-50 लोकांची वस्ती आहे. या लोकांचा संपर्क सारखा ह्या डोंगरामध्ये येतो. गावाशेजारी सुद्धा आमचं पिंपरी गावचं ग्रामदैवत बाळसिद्धनाथाचं मंदिर आहे. तिथं आठवड्यातून रोज माणसं रोज लहान लहान मुलांच्यापासून मोठ्या वयोवृद्ध व्यक्तीपर्यंत लोक येत असतात. तर ह्या प्राण्याचा बंदोबस्त शासनाने वन विभागाच्या मार्फत करावा ही आमची विनंती आहे.